ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या वीर तानाजी नगर मधील शौचालयाची अक्षरशः दुरवस्था झाली आहे. या शौचालयाच्या इमारतींचं सर्वत्र प्लास्टर कोसळून कधीही स्लॅब पडून मोठी दुर्घटना घडू शकते. एवढंच नाही तर शौचालयाला दरवाजेच नाहीयेत, पाण्याच्या व्यवस्था नाहीत, भांडे मोडकळीस आले आहेत. त्यामुळे येथील महिलांना उघड्यावर शौच करण्यासाठी जावं लागतंय. एवढं भयान वास्तव असून सुद्धा महापालिका मात्र मूक गिळून गप्प बसली आहे. त्यामुळे येथील रहिवाशांनी धरणे आंदोलन केलंय. लवकरात लवकर शौचालय नव्याने बनवून द्यावं अशी मागणी येथील रहिवासी करतायत.
नगरमध्ये काहीच सूचना नाहीये, काहीच नाही होत, काही नाही.
बघा हे काय घाण आहे,
नाले बी काढायला येत नाही.
बरोबर पडून आले.
आमच्या एरियामध्ये कोणीच काही येत नाही. हा, वरतून संडास
वरतून संडास बायांनी कसं
तानाजी नगर मध्ये आमची काहीच सोय नाही, पाण्याची नाही, कशाची नाही, संडासची नाही, काहीच नाही. गावाकडे लोक येतात तर तुमची संडास काय म्हणतात अशी, तुमची संडास काय आहे?
कोणी पण लोक यायला तयार नाही.
नालीची सोय नाही, एक नाली काढू शकत नाही, मुकरदम येत नाही, कोणी येत नाही. आम्हाला पाण्याची तकलीफ, संडासची तकलीफ, साऱ्याची तकलीफ आहे. आम्हाला संडास बांधून पाहिजे फक्त.
सगळ्या उल्हासनगर मध्ये सगळी सोय आहे, फक्त तानाजी नगर मध्ये पाण्याची, पियाच्या पाण्याची बी तकलीफ आहे आणि संडासची बिलकुल एकदम तकलीफ आहे. किडे चालू राहिले त्याच्यामध्ये, कसं बायकांना बसा, दरवाजा नाही, काहीच नाही, लाद्या तुटल्या, पाण्याची सोय नाही, त्या गेंड्यांची सोय नाही, कसं बसा लेडीजनं संडास लिहून सनी. अशी कुठली संडास अजून बघितली नाही. अशी तानाजी नगर मध्ये एवढी घाण आहे, अशी कुठलीच घाण नाहीये. सोय फक्त तानाजी नगर मध्येच नाहीये का तानाजी नगर मध्ये माणसं नाहीये?
या ठिकाणी जे शौचालयाच्या बाबतीत जे आंदोलन, धरणे आंदोलन आपण सुरू केलेलं आहे, या धरणे आंदोलनासाठी जे आपला विषय आहे की इथे शौचालयाची भयान परिस्थिती आहे, उघड्यावर शौचालयाची विष्ठा पडते, दरवाजा नाहीत, गेंड्या नाहीत, म्हणजे टोटली शौचालय तोडून नव्याने बनवणं हा विषय आहे. याच्यासाठी नगरपालिकेने आपल्याला आंदोलन मागे घेण्यासाठी त्यांनी विनंती केलेली आहे आणि त्यांनी तसं आपल्याला पत्र दिलेलं आहे. मी पत्र आपल्याला वाचून दाखवतो आणि नंतर पुढे सांगतोय. नारुसी शौचालय दुरुस्त करून वीज व पाण्याची सोय करण्याबाबत, म्हणजे शौचालय नव्यानेच बनलं पाहिजे की तशी परिस्थिती तशी आहे. उपरोक्त संबंधित विषय पत्रान्वये उल्हासनगर 5 येथील वीर तानाजी नगर रघुनाथ मंदिर बाजूला लालजी किराणा स्टोअरच्या बाजूला बॅरेक नंबर 1892 जवळ सेक्शन 40 येथील MMRDचे शौचालय नादुरुस्त असल्याचा बाबतीचे दिनांक 26/2/2024 रोजीचे उपोषण करणार असल्याचे पत्रात नमूद केले आहे. त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की सदर काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. तरी आपण आपले नियोजित उपोषण मागे घेऊन महापालिका सहकार्य करावे.
तर MMRDच्या माध्यमातून जे शौचालय जुने बनवलेले आहेत आणि आता त्याची ही योजना जी महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभागाने 25 लाखाचा फंड पास केलेला आहे या शौचालयासाठी, तर त्याच्यासाठी त्यांचं प्रोसेसिंग सुरू आहे. आपण या विषयात परत एकदा आयुक्तांना भेटू, शहर अभियंत्यांना भेटू, संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागातील जो अधिकारी आहे त्याच्याशी पण बैठक घेऊ. आता येणारे परत आता आचारसंहिता लागेल, इलेक्शन लागेल, तर त्याच्या आधी आपण 1-2 दिवसामध्ये शिष्टमंडळ जाऊ, त्यांची भेट घेऊ आणि लवकरात लवकर हे काम कसं होईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू की आचारसंहिता त्याला अडचण येणार नाही ह्या दृष्टिकोनातून आपण प्रत्यक्ष त्या अधिकाऱ्यांना भेटू आणि हे कामाची पाठपुरावा करू. जर हे काम झालं नाही, शौचालय बनलं नाही, तर जे आज आम्ही लोक आपण सर्व भोगतो, जी विष्ठा आपल्या अंगावर पडते, ही विष्ठा उचलून आपण नगरपालिका फेकून येऊ, आपण त्या अधिकाऱ्यावर फेकू. हे कोणते PWDचे जे काय अधिकारी आहेत हे महाराष्ट्र शासनाचे, यांनी का दिरंगाई केली त्यांना आपण विचारणा करू, नाही तर ही विष्ठा घेऊन बादल्या भरून घेऊन जाऊ आणि त्यांच्या कार्यालयात टाकू त्या PWD विभागाच्या. त्याच्यासाठी सगळ्यांनी सुसज्ज राहा आणि एकजूट राहा. हे आपले असे अनेक प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडण्यासाठी सगळ्यांनी आपण एकजुटीने राहायला पाहिजे. नगरपालिकेच्या कर्मचारी अधिकारी आपल्याकडे आलेत, आपण त्यांचा सन्मान करतोय. या ठिकाणी पोलीस कर्मचारी अधिकारी आलेत, त्यांचाही आपण सन्मान करतोय. आपण मीडियाचा आपण त्यांचा आभार व्यक्त करतोय की आपले आवाज लोकांपर्यंत, जनतेपर्यंत, शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत ते उठवतात. सर्व कार्यकर्त्यांचे आपण आभार व्यक्त करतो, त्या ठिकाणी ते उपस्थिती दिली आणि आपणही आपली एकजूट टिकून ठेवा. मी आपल्याला अशी विनंती करतो की आपली अशी एकजूट आपण टिकून ठेवा, तेव्हाच आपल्याला न्याय मिळेल, नाहीतर आपल्याला न्याय मिळणार नाही.
आकाश साने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.